राम राम मित्रांनो, राम राम. बरं असो का, आमच्या गावाची जत्रा जवळ आली, आम्हाला छोटा मोठा कार्यक्रम लावायचा आहे, पण माझ्या एकमीचूक काही होणार नाही. मित्रांना सोबत घेतो, काहीतरी गावाचं नियोजन करत असतो. जातो मित्रांकडे. अरे राहुल मोरे. राम राम मित्रा, राम राम.
राम राम.
काय चालू आहे भाऊ?
एकदम आनंदित आहे भाऊ.
तुला काय माहितीये का?
हा.
आपल्या गावाची जत्रा जवळ आली.
बराबर.
आपल्याला छोटा मोठा कार्यक्रम लावायचा आहे.
लावायचा आहे.
पण आपल्या दोन मित्र काही होणार नाही.
हा.
आपला तिसरा मित्र कोण?
दुर्गेश कुमार.
यालाही बोलवून घे.
अरे दुर्गेश कुमार.
राम राम मित्रा. राम राम मित्रा, राम राम. काय चालू आहे भाऊ?
बरं आहे.
आनंदात आहे?
हो.
सर्व काही ठीक आहे?
ओके.
बरोबर. ओके, बापरे, इंग्लिश मारतो. बरं, आपण जमलो तीन.
तीन.
तीन तिगाडा.
काम बिगाडा.
असं होता कामा नाही. आपला चौथा मित्र कोण?
किरण.
बोलावून घे.
आओ किरण कुमार.
नमस्कार.
नमस्कार.
काय चाललं भाऊ?
काय नाही भाऊ, आनंदात.
तुम्ही आनंदात आहे?
हा.
बरं, आपण जमलो चार.
चार.
चार तेथे पाच तेथे हा.
शनीश्वर. परमेश्वर.
बरं, आपला परमेश्वर कोण?
सर्वात हुशार.
क्रांतिकुमार.
सर्वात पैसेवाला.
क्रांतिकुमार.
तुझ्या आईचा नवरा.
क्रांतिकुमार. अरे वा! अरे माझ्या आईचा नवरा क्रांतिकुमार.
हे बरोबर म्हणता का रे मग?
हा, बरं असो. बरं, बोलवून घेऊ का?
दे आवाज दे.
मी देतो आवाज. हा, आवाजाकडे लक्ष असू द्या. आओ क्रांतिकुमार जळगावकर.
साई सम्राट बँड देवळा प्रेझेंट.
राम राम.
राम राम.
अरे राम राम म्हणा, रानना पोरं सून.
ओ आप्पा.
काय?
आम्ही का रानना पोर आहेत का?
अरे येडा आहे साला तुम्ही.
हा?
पहिलेपासून शेवटपर्यंत आपलं शिक्षण सोबत आहे.
सोबत आहे.
प्रार्थना, राष्ट्रगीत काही बी असणं.
हा.
एकच रांगमा बसून.
बसून.
म्हणून मी बोललो राम राम म्हणा, रानना पोरं सून. तुमले काय कोण?
रानना.
तुमले रानना पोरं म्हणणार आहे का?
नाही.
अरे कितलं बी करत लहानपणा मित्र आहेत.
मित्र.
कसं बी करा.
हा.
तरी मना लंगोट मधला घास तुमले देले.
आमना उपास होता आज.
काय होणार पण कडे?
येवाना कारण भाऊ.
हा.
गावनी जत्रा नजीक होनी.
जत्रा भरनी.
बरी.
देखा रे, जत्रा काही करानी.
हा.
घरा त्रास देतस.
हा, बरोबर.
दारू पीसन दांगडो करतस. ह्या वर्षले आपण कीर्तन ठेवू.
कीर्तन?
हा.
का हो, गावमा जर कीर्तन राय ना, आई तरुण पोरं कीर्तन देखायला जातच नाही.
म्हणजे कीर्तन ठेवानी?
नाही, 15 किलोमीटर वर कधी कोणताही महाराज हो ना.
हा.
तरी फटफट्याली जातीन, बाकी गावना कीर्तन देखणार नाही.
तर कोणी देखत नाही ना, ये देखत नाही. मग एक काम करा ना.
हा.
कीर्तन बी आणणार नाही.
नाही.
तमाशा बी आणणार नाही.
नाही.
कोणताच कार्यक्रम करा नाही सांगा.
नाही.
या फिटाळाच उमजू देत नाही.
हा.
अरे तरी शांतता आहे.
हा.
नाही तर गाव गाव साडे 11 वाजे घे मग.
पण कशी पेटा ते.
हा.
अरे शिरपा. हा, ए, मग काय करा ना?
हा.
तमाशा आणणार नाही.
तमाशा आणणार नाही?
नाही.
मग काय करा ना?
काय उपलं का?
हा.
एक काम करू मग.
हा.
तमाशा जर ठेवणार असेल तर जाऊ.
हा. हा.
पण आपण कितला जमलो?
हा.
तीन आणि दोन पाच. ए, विदेशतून आपला ऋषी भाऊ बी येले.
हा. बापरे.
त्या म्हणे, भाऊ, मला तुम्हाला बरोबर तमाशा देखाले नाही.
असं आहे का?
बरोबर, ते सुद्धा आपल्या बरोबर जाऊ.
ली जाऊत ना.
ऋषी शेठ, ओ ऋषी भाऊ.
या.
बरं, चला ना का?
हा.
बसा.
कुठे?
गाडीवर.
गाडीवर?
हा.
बापरे, या गाडीवर?
हा.
पडा.
बसणार का? चालायचा?
हा, पडा का?
बसणार रे?
हा.
चालू रे.
हा, हा.
काय होईना रे?
यानं काय तरी टोच.
काय टोच रे?
अरे, नाडा टोचना होईल त्याले.
नाडा ने.
हा?
मग?
नाडा बी टोचाय ने.
हा.
पक्कन?
मला असं वाटत.
हा.
त्याने जीभ टोचून झाली.
बसा.
बसा. बसा रे, बसा रे, बसा रे.
बसणार का?
हा.
चालू रे.
हा, थांब रे भाऊ, उतरा रे भाऊ. हा, हॅलो. उतरो. आओ.
आओ.
मग कोणीतरी पादनं बरं.
चला, तुला मन गाडी चाला, बस तर तू पुढे.
हा, तू चालव रे.
हो, क्रांती भाऊ.
काय? ओ भाऊ. या फॉर्म निले वांगाला.
बाई, ना साला.
असा चालू आहे ना?
फॉरेनर आहे तो. बडा. बडनाथ का? चालू रे.
थांबाव.
साला इतली गर्दी करतोय नी बाबा.
बापरे. भाऊ.
हा.
क्रांती भाऊ.
बोल.
देख बरं, एक्सल तुटना का?
एक सणा जात ना, वच वच करता साला, पडी की गाडी. ए, चालता ना या ठिकाणी आलो. इथे जर कोणाला विचारलं तमाशगीर असतात कुठं?
हा.
लोक काय म्हणतील?
बावरट आहे.
मग जायचं का बोर्ड वाचत जायचं?
बोर्ड वाचत.
बोर्डपणे वाचायचं.
हा.
इथे तमाशा आला.
हा.
बाहेर आल्यानंतर माणसाने कसं राहायला पाहिजे?
कसं?
Be practical and be professional.
बरोबर.
बाहेर फिरत असताना माणसाला हे शिक्षण आलंच पाहिजे.
हा. बरोबर.
कारण की म्हण आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध असून शिक्षण हा माणसाचा तिसरा डोळा आहे.
हा. मग? बरोबर.
इंग्लिशमध्ये म्हणतात, Education is most important for anything, understand?
हा. बापरे, इंग्लिश मारे ना भाऊ.
बरोबर आहे ना?
मी प्रश्न सांगा, उत्तर देशी का?
विचार.
इंग्लिश मा म्हैसले काय म्हणतस?
मला काय प्रश्न आहे?
हा.
It is a very simple question. It's called in English a buffalo.
नको फेलो.
म्हैसले बफेलो म्हणतस?
बफेलो नाही म्हणतस.
मग तू सांग, म्हैसले इंग्लिश मा काय म्हणतस?
लबाड.
बाई ना डोबळ्यातून तर डोबळ म्हणतात का?
डोबळ सुद्धा अहिराणी मा म्हणतस.
हा.
म्हैसले इंग्लिश मा?
पिवर याला.
बफेलो म्हणतस.
बफेलो.
बायला आरोड देतो.
हा.
बायला आरोड कशी द्यायची?
हा. बापरे, गले में खिसखिस.
येस यार.
सेक्स की गोली लो, खिसखिस दूर करो.
Vicks.
Sex.
Vicks.
Sex.
Vicks.
मी तर सेक्सीच खास.
बायला आरोड देस. अहो, म्हटलं.
हा, माझं उठलं. डोकं, डोकं.
तू द्या रे.
ओय. हा. मी देस बाईले आवाज, हा? वचा वचा करा ना, हा?
जाऊ दे, हा. तुले विचारत.
हा, विचार.
या गाव नाव काय?
काय? पाथरी.
या पाथरी मा बोलू?
हा.
बाहुले, या पाथरी मा पीर देवानी बरं.
हा.
अरे पाथरी मा पीर देवानी. अरे कुत्रा तो टाकतीन साला. पहिलेच कुत्रा एवढा आहे तू.
देस आवाज, हा?
हा, दे.
आओ बाई.
चला, यो.
बकरी.